पाहू शकता तुम्ही, सगळ्या पेरीचे आहेत. तर हा crab market असणार आहे. इकडे 100ला पाहू शकता तुम्ही, एवढी चिंबोरी असणार आहे. हे बघा, कुर्ली आहे डायरेक्टली. हा 2000. कसली कुर्ली आहे पाहू शकता, साईज बघा, 250ला भेटणार आहे. ही बघा, पाहू शकता, इकडं सगळ्यात मोठा crab तुम्हाला पाहायला भेटणार. बघा, चिंबोराची साईज पाहू शकता. वहाल नोड आहे, वहाल नोडच्याच पुढे आल्यानंतर तुम्हाला पूर्ण मार्केट लागणार आहे. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलवर. आणि आज आलेलो आहोत थेट उलवा नोड, त्याच्या पुढंच आलेलो आहोत. आणि इथला चिंबोरा मार्केट म्हणजे crab market ज्याला बोललं जातं, तोच आज कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सो करूया व्हिडिओला सुरुवात. मंडळी पाहू शकता, हा वहालचा स्टॉप असणार आहे आणि स्टॉपच्या समोरून जसा लेफ्टला येणार तुम्हाला इकडं मच्छी मार्केट पूर्ण पाहायला भेटणार आहे. हा crab market असणार आहे. इकडे तुम्हाला फुल्ली चिंबोरी पाहायला भेटणार आहे. चला तर जाऊया, चिंबोऱ्यांचा रेट वगैरे पाहूया. पहिले पाहू शकता, ही बघा चिंबोरी आहेत, डायरेक्ट वाटे लावले आहेत. कसा काय वाटा असणार आहे जाणून घेऊया. यो कसा असणार आहे हा वाटा? 800 रुपये असणार आहे. ओके, हा तुम्हाला 800 रुपयाला वाटा असणार आहे आणि टोटल 8 चिंबोरी आहे, 100ला एक असणार आहे, पकडू शकता. आणि यो कसा असणार आहे वाटा? तो पण 800, 800ला 4 चिंबोरी. ओके, आणि कुर्ला कुर्ली मिक्स असणार आहे, मिक्स असणार आहे ना. दुसरा आहे, पाहू शकता छोटी चिंबोरी आहेत आणि इथं तुम्हाला मोठा चिंबोरा पाहायला भेटणार आहे. बघ, छोटा चिंबोऱ्यांचा वाटा आहे हा, बघा पाहू शकता. हा कसा दिला आई?
100.
100ला. 100ला पाहू शकता तुम्ही, एवढी चिंबोरी असणार आहे. 10-12 आरामात असतील. छोटी छोटी चिंबोरी आहे ही बघा. आई, ह्यो कसा असणार आहे?
800.
800 रुपये. हे बघा पाहू शकता, मोठा आहे हा मंडळी, 800ला असणार आहे वाटा, पाहू शकता तुम्ही.
किती आहेत बघ त्या.
आणि इथं कुर्ला कुर्ली सगळा भेटणार आहे. हे बघा, हे बघा कुर्ली आहे डायरेक्टली, पाहू शकता तुम्ही, कुर्ली आहे.
कुर्लीच आहे.
म्हणजे अशी 8-9 चिंबोरी भेटणार आहे, 800ला वाटा असणार आहे. आई काय कमी जास्त होणार आहे?
कमी कमी.
कमी पण होणार आहेत. सो पाहू शकता तुम्ही, इथंच या डायरेक्ट तुम्हाला इथं उलवा नोड आहे पुढं, त्या साईडला वहाल नोड आहे. वहाल नोडच्याच पुढं आल्यानंतर तुम्हाला पूर्ण मार्केट लागणार आहे. आई thank you. हा मंडळी, इकडं वाटे लागले, इकडं तुम्हाला मोठी चिंबोरी पाहायला भेटणार आहे. आणि साईज बघू शकता, ही बघा साईज बघा कसली आहे. आणि खनीचा चिंबोरा असणार आहे आणि 2-3 मोठंच तुम्हाला भेटणार आहे. आई कसा आहे वाटा?
2000 रुपये.
यो 1000 रुपये असणार आहे ना, यो
1500.
1500 आणि हा 2000. पाहू शकता चिंबोरा मोठा आहे. आई एक काढू चिंबोरा यांची?
बांधलेला आहे.
हा बांधलेला. हे बघा मंडळी, 4 चिंबोरी आहेत, 2000.
खालीच आहे का?
आई झाला कुठं? हा, शिवडीच्या पुलाशी जाता हो? मग तुम्ही कुठले आहात?
आम्ही उलव्याच्या.
उलव्याच्या. उलव्यावरून शिवडीच्या पुलाशी जातात. हां, तो यो अटल सेतू आहे तिकडं का? ओके. पाहू शकता तुम्ही, साईज बघूया आपण. मेन मोठी आहेत, 2000ला 4 असणार आहे. आणि चिंबोरा एकदम मोठा आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, आणि कमी जास्त होणार आहे. आणि चिंबोरा पाहू शकता, हा बघा कसली कुर्ली आहे, पाहू शकता.
हो बाबा, कुर्ली आहे.
साईज बघा, हातावर डायरेक्ट आहे. साईज पण पाहू शकता कुर्लीची, मोठी साईज असणार आहे. सो 500 रुपयाला एक असणार आहे. चारी कुर्ल्या आहेत का नर आहेत का?
दोन नर कुठले?
हे बघा, पाहू शकता 2 नर आहेत आणि 2 कुर्ली असणार आहे. हे बघा, मोठीच कुर्ली आहे. आणि शिंगडाव पाहू शकता, भरपूर मोठा असणार आहे. बांध बांध थांब मंडळी, इकडं वाटा लागलं आणि पाहू शकता. हे बघा, वाटं भरपूर आहेत. आणि हा मच्छी मार्केट नेहमी असतोच, कोणत्या वारी नसतो तो तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओ मार्फत. मार्केट कधी कधी असतो यो?
रोजच असतं.
रोजचा? म्हणजे असा कांचा एक वार आहे का नसाल वगैरे काय नाही, रोजचा. आणि सकाळी किती वाजता येतो का दुपारीच भरता?
नाही, दुपारीच भरतात.
दुपारी. दुपारी किती वाजता?
दुपारी 2ला कोणी 1ला येतं, कोणी 2ला येतं.
ओके, 1-2 नंतरच. आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत असता?
7-8 वाजेपर्यंत.
7-8 वाजेपर्यंत. ओके I, thank you. हा बघा मंडळी, इकडं आहे चिंबोरी, पाहूया कसा रेट असणार आहे. तर हे कसं असणार आहे हा वाटा?
350ला.
म्हणजे बायको
350ला. हा बघा, 350ला वाटा असणार आहे. 10-12 चिंबोरी आहेत डायरेक्ट. आणि ही छोटी आहे का?
हा, छोटा 100.
यो 100ला असणार आहे का? 100 150पर्यंत असणार आहे.
100 150 सांगा तर 100ला
100पर्यंत तुम्हाला भेटून जाईल. आणि पाहू शकता मस्त अशी चिंबोरी आहेत. तो कसा असणार आहे?
हे काढलं नाही.
काढले नाही, त्यांचीच असणार आहेत.
हा, त्यांचे.
ताई मोठी आहेत का अजून चिंबोरी याच्यात?
नाही.
ही वाली एवढी साईज आहे का याच्यापेक्षा मोठी असणार आहे?
नाही, असतं पण आमच्यावर नाही आहे.
ओके, आता नाही का? हे बघा, पाहू शकता 6-7 चिंबोरी आहेत. हा कसा वाटा असणार आहे?
600 500ला जाईल.
600ला असणार आहे. 500ला तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे 600ला 100 रुपयाला एक चिंबोरा बरोबर जातो. आणि कुर्ला कुर्ली मिक्स असणार आहे ना? ओके. ताई तुम्ही कुठल्या कुठल्या तुम्ही?
घ्यायचं
आम्ही मोरायच्या.
मोरावे, मोरावेच्या म्हणजे साईडलाच जाता का चिंबोरे ना?
इकडे
हा.
त्या साईडलाच का? ओके ताई, thank you.
सगळं त्या साईडलाच जातात.
हा म्हणजे इकडे चिंबोरी पाहू शकता. इकडं पण तुम्हाला मोठी चिंबोरी पाहायला भेटणार आहे. हे बघा, बिग साईज असणार आहे. इथं पण तुम्हाला कुर्ला कुर्ली मिक्स असणार आहे. हे बघा, डायरेक्ट नांग्या कारल्या.
कसे आहे
हे बघा, डायरेक्ट नांग्या कारलेल्या आहेत. आणि इकडं चिंबोर आहे,
भाव सांगा आम्हाला जरा.
7 पीस 1000ला असणार आहे. हे बघा, 7 पीस आहेत, 3 पीस हे असणार आहे, 4 हे.
ए थांब, नको टाको. ते बघ कसं येतात.
कुर्ल्या किती आहेत याच्यात?
3 कुर्ले असणार आहे आणि 4 कुर्ले आहेत, म्हणजे तुम्हाला पूर्ण 1000ला वाटा असणार आहे, 7 पीस असणार आहे. आणि हा छोटा वाटा,
तो 700 पर्यंत.
हा वाला तुम्हाला 700ला असणार आहे. हा बघा, हा पाहू शकता तुम्ही, 8 पीस आहेत याच्यात. आणि हा कसा असणार आहे?
तो पण तेवढा 1000ला.
हा पण 1000ला असणार आहे. आणि चिंबोरी पाहू शकता, चिंबोरी दणके आहे चिंबोरी. हा बघा, हा पाहू शकता तुम्ही मंडळी. असाच रोड साईड तुम्हाला मार्केट भेटणार आहे पाहायला. आणि आता येऊया इकडं, अजून तुम्हाला चिंबोरी पाहायला भेटणार आहे. ही बघा, डायरेक्ट वाटाच्या वाटा तुम्हाला लावलेला असणार आहे. हा वाटा कसा असणार आहे ताई?
600 रुपये.
हा 600ला भेटणार आहे तुम्हाला वाटा, पाहू शकता तुम्ही.
600. 9 पिसात.
टोटल 9 पीस आहेत. आणि छोटावाला कसा असणार आहे आई?
ह्यो 200 रुपयाला.
ह्यो 200ला असणार आहे. ओके, हा 200ला पीस, 200ला असणार आहे पूर्ण वाटा. याच्यात तुम्हाला 10-12 भेटणार आहेत. आणि हा मोठा कसा असणार आहे?
मोठा 800 रुपये.
मोठा तुम्हाला 800 रुपयाला असणार आहे. हा बघा, 8 पीस आहेत. कुर्ल्या कधी आहेत यान?
सगळ्या कुर्ल्या असतात.
सगळ्या कुर्ल्या आहेत. ह्या बघा, सगळ्या कुर्ल्या आहेत. 808 कुर्ल्या तुम्हाला भेटणार आहे आणि 800ला असणार आहे, 8 पीस असणार आहे. हे बघा मंडळी, इकडं पण तुम्हाला बारीक चिंबोरी पाहायला भेटणार आहे. हा कसा वाटा असणार आहे?
300.
हा 300. हा बघा मंडळी, 300ला वाटा असणार आहे आणि डिफरंट डिफरंट तुम्हाला भेटणार आहे. एक वाटा ऑलरेडी संपलेला आहे वाटतंय. आणि याच्यात तुम्हाला 8 ते 9 चिंबोरी पाहायला भेटणार आहे. आणि इकडं छोटा आहे. हा कसा असणार आहे?
250.
250. हा पण तुम्हाला 250 असणार आहे, पाहू शकता तुम्ही मंडळी. इकडं पाहू शकता, अजून चिंबोरी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा,
बांधो का तू डेवीन येतास गिराका पण नाही येत.
हा हे बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त अशी चिंबोरी आहे. यो कसा वाटा असणार आहे?
ते 300 250ला.
300. 250ला भेटणार आहे, 300 आहे, म्हणजे 12 ते 15 पीस असणार आहे. आणि इकडं पाहू शकता, हा कसा वाटा असणार आहे?
ते पण तेवढीच.
ते पण तुम्हाला 250-300 पर्यंत पाहायला भेटणार आहे पूर्ण वाटा. आणि इकडं मोठी आहेत, हे बघा, इकडं फोडलेले आहेत, सगळ्या पेरी भेटल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, सगळ्या पेरीचे आहेत.
हे मोठ्या
ह्यो कसा वाटा दिला?
हा
ह्यो कसा दिला वाटा?
हे 700.
700. किती होती चिंबोरी?
8 8.
8 चिंबोरी होती. आणि कुर्ल्या किती होत्या?
कुठल्या ना डांगे मिक्स मिक्स.
डांगे मिक्स होते, म्हणजे 4-5 कुर्ल्या असतील आणि बाकीचे बापये होते.
हा.
ओके. आणि पाहू शकता इकडं एक वाटा आहे. ह्यो कसा वाटा असणार आहे?
ते 500 रुपये.
हा बघा, 500 रुपये वाटा असणार आहे.
400ला देतो.
8 ते 9 चिंबोरी आहेत मस्तपैकी. कुर्ल्या किती असतील यान?
कुठले आहेत?
कुर्ल्या 3 ते 4 असणार आहेत, मिक्स असणार आहे. हा 500ला वाटा आहे, 400 पर्यंत तुम्हाला भेटून जाईल, पाहू शकता तुम्ही. हे बघा,
काल दोघं.
पहिले ही बघा, पाहू शकता, मस्त कुर्ली होती, डायरेक्ट पेर असणार आहे, फोडून दिली दादाला. दादा तू कुठून आलास?
बेलापूर.
बेलापूर. बेलापूर खुद्द बेलापूरचा का तू? ओके. आणि दादाने चिंबोरी घेतली, पाहू शकता, डायरेक्ट फोडून वगैरे दिलेली आहे.
मंडळी, इकडे अजून वाटे लागलेले आहेत, पाहू शकता. मस्त अशी मोठी चिंबोरी आहे ही बघा, डायरेक्ट ही बघा कसली मोठी आहेत. कुर्ली असणार आहे 2-3. कसा वाटा असणार आहे हो ताई?
900 रुपये.
900 रुपये. ओके, हा 900 रुपये वाटा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, सहा पीस असणार आहेत आणि 700ला देणार आहात.
700ला देईन.
ओके, 700पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. इकडं दुसरा वाटा आहे, दुसरा वाटा बघूया. याच्यात पण तुम्हाला 6 पीस असणार आहे. हा कसा असणार आहे वाटा?
तो पण तेवढाच टाकेल.
तो पण 900 असणार आहे, 700ला भेटणार आहे. ओके, आणि हा पण तुम्हाला पाहू शकता, हा पण वाटा सेम असणार आहे. तिन्ही वाटे तुम्हाला 700ला भेटणार आहे. पाहू शकता 900 असणार आहे. कमी जास्त रेट डेली बाईस तुम्हाला होणार आहे. एकामध्ये किती असणार आहे त्याच्यात कुर्ल्या?
7 कुर्ल्या 2 3 2 आहेत वाटतं.
2 असणार आहे. ओके, 2 ते 3 कुर्ल्या असणार आहे, बाकीच्या कुर्ला असणार आहे. पाहू शकता तुम्ही, मोठी आहे चिंबोरी आणि मस्तपैकी तुम्हाला 700 रुपयाला भेटणार आहे. मंडळी पाहू शकता, हा असणार आहे मोरावे बस स्टॉप, हा बघा. आणि इथूनच डबल स्टार्ट होणार आहे. त्या साईडने वहालवरून आल्यानंतर इकडं पूर्ण मार्केट चालू होते. इकडं पण तुम्हाला पूर्ण चिंबोरीच पाहायला भेटणार आहे. हे बघा, चिंबोऱ्यांचं वाटे लावलेलं आहे तिथं आणि मोठी मोठी चिंबोरी असणार आहे. हे बघा कसली मोठी आहे. हा कसा वाटा असणार आहे ताई?
हे 900.
हा 900ला वाटा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, 7 ते 8 पीस असणार आहे आणि इथं मोठे पीस असणार आहे. हा कसा असणार आहे वाटा?
हे 1200.
1200. हा बघा, हा 1200 असणार आहे. कुर्ल्या किती असणार आहे आई?
कुर्ल्या नाही, नुसता कुर्ला हात.
कुर्ल्या आहेत का सगळ्या? 1200ला वाटा असणार आहे आणि तुम्हाला 7 पीस पाहायला भेटणार. म्हणजे इकडं वाटे लागलेले आहेत आणि इकडं सगळ्यात मोठा crab तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा कसला मोठा आहे. हे बघा, हे बघा, जाम मोठा असणार आहे चिंबोरा. ह्यो कसा वाटा असणार आहे?
झालेला पाणी. 1500.
1500 वाटा असणार आहे आणि तुम्हाला मोठा पीस असणार आहे, एक एक हाता एवढा असणार आहे. पाहू शकता चिंबोरा, चिंबोरा पण भरपूर मोठा आहे. टोटल तुम्हाला 8 पीस असणार आहे 1500 रुपयात. या आई बसलेल्या आहेत इथं विकायला आणि पाहू शकता तुम्ही इथं पूर्ण मार्केट भरणार आहे आणि खेकडेच खेकडे पाहायला भेटणार आहेत. याची साईज बघूया एकदा. बघा चिंबोराची साईज पाहू शकता, कुर्ली असणार आहे. हे बघा पूर्ण कुर्ली असणार आहे, पूर्ण ॲक्टिव्ह आहे. हे बघा, या बघा, हो बघा कसली कुर्ली आहे, पाहू शकता साईज.
मुद्दाम कुर्ली.
यो बघा, यो पीस बघू शकता हो, आयकन आहे. यो बघा कसला आहे बघा पीस. आणि चिंबोरा पण भारी आहे, मोठा आहे आणि कुर्ला आहे मस्तपैकी. शिंगडं पण पाहू शकता, फुल ऑन मोठा आहे. हे बघा पूर्ण मोठा पीस असणार आहे सगळा. ओके, आणि साईडला पाहू शकता अजून छोटे मीडियम साईज पीस पाहिजे असली तर तिकडंच तुम्हाला पाहायला भेटणार. यो कसा असणार आहे?
यो 150 रुपये.
यो 150 असणार आहे,
हा, यो 250 रुपये 200चा.
250 असणार आहे, 200ला तुम्हाला भेटणार आहे.
यो पण 200ला भेट.
हा पण तुम्हाला 200ला भेटणार आहे. आणि यो कसा असणार आहे?
यो 700 रुपये.
हा 700 रुपये असणार आहे.
550 ते 600 पर्यंत जाईल.
ओके, हा 700 रुपये असणार आहे, 550 ते 600 पर्यंत जाणार आहे आणि टोटल 8 पीस असणार आहे. कुर्ल्या कधी असणार आहे यान?
कुठले?
पाच.
5 कुर्ल्या असणार आहे, 6 कुर्ल्या असणार आहे, म्हणजे टोटल 8 आहेत.
सात.
पाहू शकता त्याच्यातून 2 तुम्हाला कुर्ले पाहायला भेटणार आहे. आणि यो कसा असणार आहे वाटा?
यो 550.
यो 550 असणार आहे. यो 550 असणार आहे. याच्यात पण 8 वाटा असणार आहे.
400 पर्यंत, 400 पर्यंत आहे.
400पर्यंत तुम्हाला भेटून जाईल. आणि हा कसा वाटा असणार आहे?
यो 800 रुपये.
हा 800 रुपये वाटा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, मोठा वाटा आहे. आणि याच्यात तुम्हाला 8 पीस असणार आहेत. कुर्ल्या 6 ते 7 कुर्ल्या असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या ताई आहेत. ताई तुम्ही कुठल्या?
मोराव्याच्या.
मोरावेच्या. सगळीजण बहुतेक मोरावेचीच आहे तिकडं.
हा, नाव काय म्हणजे आम्ही लाईक करायला.
ओके, UranchaaViren माझा चॅनल आहे. तर टायमिंग काय असतं ताई इथला?
3 ते 7.
3 ते 7 असणार आहे. आणि सुट्टी वगैरे काय नसणार आहे, सगळ्या दिवशी असणार ना? ओके, सगळ्या दिवशी हा मार्केट ओपन असतो. 3 ते 7 तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हणजे इकडं पाहू शकता, मस्त असा मोठा आहे. हा कसा असणार आहे वाटा?
1000 रुपये सांगतो, 900 800.
1000 रुपयाला असणार आहे. 900-800पर्यंत भेटून जाईल. इकडं आल्यावर तुम्हाला कमी रेट जास्त रेट होऊ शकतो. ह्या आई बसलेल्या आहेत, कारण रेट तुम्हाला दर दिवशी चेंज होणार आहे. मंडळी पूर्ण रोड खेकटा मार्केटनेच भरलेला आहे. आणि इकडं पाहू शकता, इकडं पण या आई वाटा लावतात. पाहू शकता वाटा चालू आहे, प्रत्येकजण वाटा लावतोय. कसा आई वाटा असणार आहे हा?
हा हा 250 रुपये.
हा 250 असणार आहे, छोटा वाटा आहे. आणि हा मीडियम साईज असणार आहे, तो पण 250ला असणार आहे.
तो पण तेवढ्याच 250.
हा मोठा असणार आहे, हा कसा असणार आहे?
हा 900 रुपये.
900 रुपये वाटा असणार आहे. 900 रुपयामध्ये तुम्हाला 9 चिंबोरी पाहायला भेटणार आहेत. किती कुर्ले असणार आहे तरी याच्यात?
याच्यात आता 1, 2, 3, 4 कुर्ले आहेत.
4 कुर्ल्या, 4 ते 5 तुम्हाला कुर्ल्या, बाकी सगळे कुर्ले असणार आहे. सगळे मिक्सअपमध्ये भेटणार आहे, पण पाहू शकता तुम्ही. तो एक वाटा लावलेला आहे आईने. यो कसा असणार आहे?
तो पण तेवढाच भाव, 900 रुपये.
किती? 900 रुपयेच असणार आहे. पाहू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला 6 ते 7 चिंबोरी असणार आहे. हे बघा वाटे चालू आहेत. आई वाटा लावायची सुरुवात केलेली आहे. आई कुठल्या तुम्ही?
मोराव्याचे.
मोरावीच्या. ओके. आणि कधीपासून कधीपर्यंत हा बसतो मार्केट?
7 पर्यंत.
7पर्यंत असतो. ओके. आणि दर दिवशी असतो का तुम्ही?
हा, दररोज संध्याकाळी 4 पासून 7 पर्यंत असते.
पाहू शकता संध्याकाळी 4पासून 7 वाजेपर्यंत. ओके. पाहू शकता मार्केटमध्ये भरपूर चिंबोरी तुम्हाला इकडं पाहायला भेटणार आहे. बघा इकडं वाटे लागलेत, वाटे फुल ऑन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इकडं सर्वात मोठा वाटा आहे. हा बघा कसली मोठी चिंबोरी आहेत, पाहू शकता तुम्ही. ही बघा साईज पण बिग असणार आहे चिंबोऱ्यांची.
ते 1500.
हा 1500 वाटा असणार आहे आणि चिंबोरी तुम्हाला भेटणार आहेत. 9 चिंबोरी असणार आहेत. 1500 वाटा कमी होतील ना?
कमी होती त्याच्यात.
ओके, याच्यात कमी होतील ताई बोलतात. कितीपर्यंत तरी कमी होईल? शकता तुम्ही 1200पर्यंत हा वाटा भेटेल. 1500 सांगण्यात येतोय. दिवसेंदिवस तुम्हाला भाव डिफरंट भेटणार, कमी जास्त होणार आहे भाव. त्याच्यामुळं भाव डायरेक्टली इथं येऊन तुम्हाला समजेल एक्झॅक्ट काय भाव असणार आहे. आणि कुर्ल्या किती असणार आहे याच्यात?
त्याच्या दोनच
ओके, 2 ते 3 तुम्हाला कुर्ले असणार आहे. सो वाटे भरपूर लावले आहेत, नॉर्मल वाटे पण आहेत. आणि हा वाटा कसा असणार आहे?
तो 600 रुपये.
हा बघा, हा 600 रुपयाला वाटा असणार आहे. 5-6 चिंबोरी असणार आहे. आणि इकडं पण मोठा वाटा, छोटे वाटे भरपूर आहेत आणि मीडियम वाटे तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार आहे. हा छोटा वाटा कसा असणार आहे?
तो 150.
हा 150 आणि हा पण 150.
हा, तो पण 150.
150ला वाटा पाहू शकता तुम्ही. 10 ते 12 चिंबोरी असणार आहे. छोटी छोटी पीसेस पाहायला भेटणार आहे. हा कसा असणार आहे?
तो 250.
हा 250 असणार आहे. आणि हा 350 असणार आहे.
तो 350.
हा 250. 250मध्ये तुम्हाला 10 राऊंड असणार आहेत, 12 पीस असणार आहेत, 12 नग असणार आहेत.
12 12.
आणि हा किती असणार आहे?
10.
10 पीस असणार आहे आणि 350 ना, 350 असणार आहे. आणि इकडचा एक मोठा वाटा आहे, हा कसा असणार आहे?
तो 600.
हा 600ला असणार आहे. याच्या तुम्हाला 6 ते 7 पीस पाहायला भेटणार आहेत. आणि 8 पीस आहेत का? 8 पीस असणार आहेत. हे बघा, पाहू शकता 8 पीस आहेत आणि कमी जास्त होईल रेट.
कमी कर, कमी प्राईस पैसे.
आणि याच्यात कुर्ल्या किती असणार आहेत?
कुर्ले असते 3-4.
3-4 असतील ना? 3-4 कुर्ल्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे.